तहसीलदार प्रताप वाघमारे यांच्या निर्देशान्वये बुधवारी नगरपरिषद कार्यालयात मुख्याधिकारी रामेश्वर पंडागळे यांच्या नेतृत्वाखाली जत्रा शासकीय योजनेचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात विविध विभागाचे कर्मचारी सहभागी होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सावनेर तहसीलदार प्रताप वाघमारे यांनी आरोग्य प्रशिक्षण केंद्रास भेट देऊन कार्यक्रमाची माहिती दिली. सावनेर येथील नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी, जन्म मृत्यू दाखला, मूल्यमापन प्रत, अपंग नोंदणी दाखला, रेशन कार्ड व महसूल विभागाची माहिती दिली. शहर उपअधीक्षक भूमी अभिलेख, विविध बँकेतर्फे खाते उघडले आणि जीवन विमा लाभ, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड महावितरण, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या लाभार्थ्यांना नवबौद्ध घरगुती वीज जोडणी, कृषी पंप वीज जोडणी, पथदिवा या संबंधीचे काम तपशीलवार विद्युतीकरण, सौर ऊर्जा रूफटॉप योजना आदींची माहिती देण्यात आली व संजय गांधी नियोजन व पुरवठा विभागाने जत्रा शासकीय योजनाच्या सर्वसाधारण विकासाची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे नगरपरिषदेचे प्रशासकीय अधिकारी दिनेश बुथे, धीरज देशमुख, अभय पगारे, संजय वाघमारे, जीव तोडे, रोशन धोटे, येलमुले व इतर सर्व कर्मचारी तसेच तहसीलचे नायब तहसीलदार अनवणे, सावनेर पटवारी गणेश मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुजर व इतर कर्मचारी उपस्थित होते. या शासकीय योजनेचा नागरिकांनी भरपूर लाभ घ्यावा असे यावेळी आवाहन करण्यात आले. Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.